त्यानंतर मराठवाडा आणि नांदेड
मला त्यांना आठवण करून द्यायची, खरं म्हणजे स्वातंत्र्य लढ्याचा, स्वातंत्र्य सैनिकांच्या एकंदरीत बलिदानाचा हा अपमान आहे. राजकीय घटनेचा आणि स्वातंत्र्याची तुलना करणं हा अतिशय मनाचा कमीपणा आहे. स्वातंत्र्य सैनिकांचं बलिदान, राज्याला किंवा मराठवाड्याला मिळणारं स्वातंत्र्य हे फार उंचीचं आहे, अनेक लोकांचं योगदान आहे त्याच्यामध्ये. आणि पक्षप्रवेशाची तुलना जर स्वातंत्र्याशी लढाईशी होत असेल तर मग हा स्वातंत्र्य सैनिकाचा अपमान आहे असं मला म्हणावं लागेल. आणि मला मुद्दाम पटोलेंना आठवण करून द्यायची आहे की त्यांनी ज्यावेळेस भाजप काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेले तो दिवस काय समजा साकोलीच्या मतदारसंघामध्ये तो स्वातंत्र्य मानायचा का? आणि नंतर भाजपमधून पुन्हा काँग्रेसमध्ये आले तर मग पुन्हा साकोली भारत पारतंत्र्यात गेलं का? म्हणजे आपण काय बोलतो, आपण काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेला आणि नंतर भाजपमध्ये पुन्हा काँग्रेसमध्ये आला, हा तुमचा जो राजकीय प्रवास आहे मग त्याला काय म्हणायचं? हा खरा प्रश्न आहे.
अमित देशमुख यांनी तुमच्यावर टीका.